आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने, आपल्या सेवा पंधरवाडा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या बागलाण तालुक्यातील सर्व तरुण मित्रांना माझा आग्रहाची आव- विनंती आहे की आपल्या बागलाण विधानसभा मतदारसंघामध्ये मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन आपण केलं आहे. ते मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन आयोजन आपल्या बागलाण तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे आपले पाकळे, तसेच भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष शरदजी भांबरे, प्रवीणजी पवार यांच्या संकल्पनेतून आपल्या बागलाण तालु- तालुक्यातील संपर्क कार्यालयापासून सदर मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्या बागलाण तालुक्यात प्रामुख्याने हा तालुका लढवय्या तालुका आहे. आपल्या तालुक्यातील तरुणांना पुन्हा लढवय्याची भूमिका घेण्यासाठी, तरुणांना प्रोत्साहित करण्यासाठी भारताचे पंतप्रधान विश्वगुरु विश्वगुरु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शंभराव्या वर्षी शुभेच्छा देण्यासाठी सर्व बागलाण तालुक्यातील तरुणांना माझी आग्रहाची विनंती आहे की या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घ्यावा आणि या स्पर्धेमध्ये भाग घेताना सर्व तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आणि स्वतः मी आमदार आपल्याबरोबर स्पर्धेमध्ये भाग घेईल असं आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.